चला सर्वांना गुड इव्हिनिंग. माझा आवाज पोचतोय का? एकदा नक्की यस ऑर नोचा रिप्लाय करा, म्हणजे आपण याला स्टार्ट करूया. आजच्या स्ट्रीममध्ये आपण अतिशय महत्वाचं पायथागोरस थेरमवर आधारित म्हणजे पायथागोरस प्रमेयावर आधारित बोर्ड एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं 3 ते 4 मार्कासाठी असं उदाहरण घेणार आहे की ज्याला आपल्याला साध्य म्हणजे प्रूव्ह करायचं आहे. तर माझा आवाज पोचतोय का? नक्की एकदा मला कन्फर्म करा, म्हणजे लगेच आपण सुरू करूया. विजय, सिद्धी, राजाराम, प्रफुल, अंकिता आणि सेमी इंग्रजीवाल्यांनी लक्षात ठेवा की तुमच्यासमोर बुक असायला पाहिजे तुमचं, कारण जरी समजा मराठी मीडियमचं बुक मी स्क्रीनवर लावलेलं दिसतं तुम्हाला, पण तुमचं जर पुस्तक तुमच्यासोबत असेल तर नक्कीच हा पाठ तुम्हाला सोपा वाटणार आहे. ठीक आहे. संजय, वसंत, मयुरी भोसले, प्राची होती, मीना, विठ्ठल, अंकिता, त्यानंतर मयुरी, सृष्टी, सिद्धिका, समीक्षा, अशोक, राज, ओके, हो, ओम. चला आता जे 9 नंबरचं एक्झाम्पल आहे तर ते स्टार्ट आपण करणार आहोत, बट त्या अगोदर 9 नंबरच्या एक्झाम्पलला सुरुवात करण्याच्या अगोदर यामध्ये जे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे ना तर ते सुरुवातीला आपण पाहूया की नेमकं यामध्ये आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे. ठीक आहे, चला बघा आपल्याला प्रूव्ह करायचं आहे तर हे तुम्हाला स्क्रीनवर दिसते का? मला एकदा नक्की रिप्लाय करा. हे थोडं मी मार्क केलेलं आहे, याला मी हायलाइट केलेलं आहे थोडं. आपल्याला प्रूव्ह करायचं आहे PQ square म्हणजे PQ चा वर्ग बरोबर 4 PM चा वर्ग वजा 3 PR चा वर्ग. तर हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आणि चार्टमुळे जर तुम्हाला दिसत नसेल, बघा तुम्ही जर का फुल स्क्रीनवर चार्ट करत असाल आणि तुम्हाला जर चार्टमुळे दिसत नसेल तर वरती एक मेसेजचा बॉक्स दिसतोय उजव्या हाताला वरती, तर त्या बॉक्सवर जर तुम्ही क्लिक केलं ना त्या मेसेजच्या, तर हे चार्ट करणारे जे तर ते थोडा वेळ तुमच्यासाठी थांबून जाऊ शकतात आणि लगेच तुम्हाला ती पूर्ण स्क्रीन दिसते. ओके, हो चला, हो आहे प्रेझेंट बरेच जण आणि तुम्ही प्रेझेंटी देताय हे खूप महत्वाचं, खूप चांगलं आहे, कारण मला सुद्धा समजतं की आज नेमकं कोण कोण प्रेझेंट होतं, कारण आपण मार्चमध्ये ज्या टेस्ट सिरीज घेणार आहे तर जे विद्यार्थी रेग्युलर आहे तर त्यांच्यासाठी त्या टेस्ट सिरीज असतील. आणि हे सगळं जे प्रूव्ह करायचं ना आपल्याला तर या ट्रायंगलमध्ये प्रूव्ह करायचं आहे आपल्याला सुरुवातीला. ओके, तर आपण काय करूया, याची सुरुवात करत असताना नेमकी तुम्हाला कशी करायची बोर्ड एक्झाममध्ये तर ती लक्षात घ्या. सर्वात अगोदर तर तुम्हाला दिलेला जो ट्रायंगल आहे ना तर तो ऍज it is आपल्याला अँसर शीटवर तुम्हाला ड्रॉ करायचा आहे, काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अँसर शीटवर तुम्ही ट्रायंगल काढून घ्यायचा आहे आणि ट्रायंगल काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात अगोदर जे पहिलं काम करायचं आहे तर ते काम करायचं आहे, साध्य मांडायचं आहे तुम्हाला. साध्य म्हणजे टू प्रूव्ह. सेमीवाल्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला एक शब्द मांडायचा आहे टू प्रूव्ह, म्हणजे तुमचं साध्य काय आहे तर ते तुम्हाला मांडायचं आहे. आता साध्य म्हणजे आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे तर ते आपल्याला मांडायचं आहे. बघा आपलं प्रूफ काय आहे ते दिलेलं आहे तुम्हाला, PQ square is equal to 4 PM square, तर ते आपण लिहून घेऊया. ठीक आहे ना, मग आता हे मी लिहून घेतोय PQ square. आता हे जे दिलेलं आहे तर तेच मी मांडतोय, असं वेगळं काही मांडत नाहीये. PQ square PQ square बरोबर 4 PM चा वर्ग वजा, आता सोबतच आपल्याला काय दिलेलं आहे ते पण परत पहा एकदा बघा, 3 PR चा वर्ग. मग आता हे वजा चिन्ह सुद्धा देऊया आपण मध्ये आणि सोबत मांडूया 3 PR चा वर्ग. चला बघा, आता हे तुम्हाला दिसत आणि हे आपण मांडलेलं PQ वर्ग बरोबर 4 PM वर्ग वजा 3 PR चा वर्ग, तर हे आपण असं मांडून घेतलं या ठिकाणी. आता हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे मित्रांनो, आणि ते सुद्धा एक खूप सोपी मेथड आहे आणि त्या मेथडनं मी तुम्हाला हे प्रूव्ह करून देणार. ओके, चला बघा, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे आणि हे प्रूव्ह करत असताना आपण मेथड नेमकी कोणती यूज करणार आहे तर ते बघा. चला, हे समजलंय का इथपर्यंत? मी टू प्रूव्ह मांडून घेतलंय म्हणजे साध्य मी मांडून घेतलंय या त्रिकोणामध्ये. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला काय करायचं आहे, जो लहान त्रिकोण आहे काटकोन त्रिकोण, तर त्याचं नाव मला सांगायचं आहे. चला बघूया किती जण सांगतायत. शंभूराजे, मनोज, भूमी, त्यानंतर आरती, हो, सूरज, रितेश, वैष्णवी, ओमकार, सिद्धिका, आदिती. चला, लहान या काटकोन त्रिकोणाचं नाव सांगा. या आकृतीमध्ये जो लहान काटकोन त्रिकोण आहे तर त्याचं नाव तुम्ही मला सांगायचं आहे. जो तुम्हाला लहान काटकोन त्रिकोण दिसतोय ना आकृतीमधला, तर त्याचं नाव तुम्ही मला सांगणार आहे की ज्या ठिकाणाहून आपण हे सुरू करणार. बघा, मला मांडायचं आहे सिद्धता. ओके, सिद्धता म्हणजे प्रूफ मांडायचं आहे मला. आपण सिद्धता असा एक शब्द मांडूया. सिद्धता हे एक शब्द मांडून घेऊया आपण, सिद्धता. ओके, एक सिद्धता असा एक शब्द मांडलाय आपण, सिद्धता. आता याला सिद्ध करायचंय आपल्याला, तर सिद्ध करत असताना आपण सर्वात अगोदर तर एक लहान त्रिकोण जो आहे काटकोन त्रिकोण, त्याचं नाव लिहून घेऊया सिद्धतेमध्ये. मग जो लहान काटकोन त्रिकोण आहे तर तो काटकोन त्रिकोण नेमका कोणता? हो बरोबर आहे, ओके. लहाना काटकोन त्रिकोण नेमका कोणता? सूरज, साईराम, आकाश, त्यानंतर हो किरण, करण आहे, करण, सूरज, आदित्य, स्नेहल, संजय. लहाना काटकोन त्रिकोण जो लहाना राईट अँगल ट्रायंगल आहे तर त्यापासून आपण स्टार्ट करूया. चला, लहाना काटकोन त्रिकोण सांगा. हो बरोबर आहे, त्रिकोण कोणता? PRM, बरोबर सांगितलंय तुम्ही, त्रिकोण PRM मध्ये, त्रिकोण PRM मध्ये पायथागोरस प्रमेय माहित असेल तुम्हाला, by using PT Pythagoras theorem use करायचा आहे, पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे या त्रिकोणामध्ये आपल्याला, लहान्या त्रिकोणामध्ये. चला सांगा, लहान्या त्रिकोणामध्ये पायथागोरसचं जर प्रमेय आपण वापरलं, पायथागोरसचा थेरम जर आपण यूज केला तर काय आपल्याला मांडता येईल ते सांगा बरं फास्टमध्ये. या लहान्या काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला पायथागोरस थेरम वापरायचा आहे, कर्ण वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. बघूया किती जण सांगतायत. PM Harsh, Priyanka, Suraj, okay, Meena, Renuka, हो, अक्षता, पूजा, मानसी, RD Bose, तुझं नाव नाही माहिती मला. त्यानंतर क्वीन होतं कोणतं तरी क्वीन, ईशा, जागृती, हो, दिव्या बरोबर आहे, ओम बरोबर सांगताय तुम्ही. आपल्याला काटकोन त्रिकोणामध्ये जर पायथागोरसचा प्रमेय वापरायचा असेल तर आपण कर्णाचा वर्ग करतो, मीन्स हायपोटेनसचा स्क्वेअर करतो. हायपोटेनस जो आहे तर तो आहे PM. मग आपल्याला घ्यावं लागेल PM चा वर्ग. तर या ठिकाणी आपण सर्वात अगोदर घेऊया PM चा वर्ग. ठीक आहे, PM चा वर्ग घेतोय मी, तर त्यामुळं आपल्याला मांडायचं आहे PM चा वर्ग. हे मांडतोय मी बघा PM वर्ग. आता हे PM वर्ग मांडल्याच्या नंतर बरोबरचं चिन्ह देऊया. आता दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, काटकोन करणाऱ्या बाजू means the sides forming right angle. तर ज्या साइड्स की ज्यांनी राईट अँगल तयार केलेला आहे तर अशा साइड्स कोणत्या, तर तुम्ही सुद्धा सांगू शकता अनुजा आणि पार्थ कोणत्या. जर हा जो जर काटकोन आहे तर काटकोन करणाऱ्या बाजू कोणकोणत्या आहे, तर ती आहे PR ही बाजू. ओके, ते फोकस केलंय मी, PR ही बाजू आणि सोबत कोणती बाजू आहे तर RM. तर त्या दोन्ही बाजू घेऊया आपण. मग आता हे मी मांडतोय PR चा वर्ग, PR चा वर्ग अधिक याच्या सोबत काय मांडायचं आपल्याला RM चा वर्ग. ओके, RM चा वर्ग मांडलाय मी. तर हे जे आहे ना, तर हे मी व्यवस्थित मांडलंय आता. तर हे तुम्हाला समजलंय का, मला नक्की एकदा रिप्लाय करा. हे समजलंय का बघूया किती जणांना समजलंय हे. इथपर्यंत जे एक्झाम्पल आपण घेतलं तर हे तुम्हाला समजलंय का नक्की एकदा मला सांगा, म्हणजे आपण यामध्ये पुढे जाऊया. हो समजलंय ना, ठीक आहे. हो समजलंय का, हो समजलंय का नाही एकदा रिप्लाय करा. हे क्लिअर झालंय का एक्झाम्पल इथपर्यंत? बरोबर सांगताय तुम्ही. फक्त आपल्याला कर्ण अगोदर घ्यायचा होता की जो आपण घेऊन टाकला, हे आपलं साध्य आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, तर त्यामुळे असं आपण मांडून घेतलं. ठीक आहे ना. आता आपल्याला समोरची स्टेप नेमकी कोणती करायची तर ते बघूया. समोरची स्टेप कोणती असणार आहे तर ते बघा. चला बघा, हा जो RM आहे ना, तर RM तर यम बिंदू हा मिड पॉइंट आहे, म्हणजे मध्यबिंदू आहे. यम जो आहे ना तर त्या RQ चा मिड पॉइंट आहे, म्हणजे मध्यबिंदू दिलेला आहे. म्हणजे RM ही बाजू पूर्ण RQ बाजूच्या अर्धी आहे, निमपट आहे पूर्ण RQ बाजूच्या. तर आता हे नेमकं मांडायचंय कसं तर ते लक्षात घ्या. ओके बघा, खूप सोप्या पद्धतीने मी याला मांडतोय, फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचंय की मी RM नेमका कसा मांडतोय, तर त्यावर थोडं फोकस करा तुम्ही. बघा मी काय करतोय बघा, PM वर्ग, PM वर्ग ॲज it is मी खाली घेतोय, PM वर्गाच्या खाली, बरोबर. PR वर्ग सुद्धा काहीही बदल केलेला नाहीये. आता जो RM चा वर्ग आहे तर डायग्राम बघा तुम्ही, RM जो आहे ना तर तो पूर्ण RQ च्या अर्धा आहे, निमपट आहे. तर त्यामुळे आपण काय करूया, या ठिकाणी याला मांडूया RQ. Okay, RQ आणि याच्या छेदामध्ये टाकतोय मी 2 आणि याला करतोय वर्ग. ठीक आहे ना, कारण त्या कंसाला वर्ग आहे. तर आता हा जो RQ मी आणलाय तर RQ च्या छेदामध्ये मी 2 टाकलेत, तर हे तुम्हाला समजलं का एकदा मला नक्की सांगा. बघा RM जे आहे ना तर RM आणि MQ हे दोन्ही पार्ट सारखे आहे, कारण M हा मिड पॉइंट आहे, मध्यबिंदू आहे, तर त्यामुळे RM ही जी बाजू आहे तर ती पूर्ण RQ बाजूच्या निमपट आहे, म्हणजे अर्धी बाजू आहे. लगेच आपल्याला समजते. तर एकदा येस ऑर नोचा रिप्लाय करा, म्हणजे आपण समोर जाऊया. बघा RM ही जी, हा जो एवढा रेषाखंड आहे ना RM, तर RM रेषाखंड हा पूर्ण RQ च्या किती पट आहे, निमपट आहे. तर त्यामुळे मी या ठिकाणी 2 मांडले छेदामध्ये. तुमच्या लक्षात आलंय का 2 का मांडले, समजलं का?
दोघांना समजलं ना तुम्हाला? आता पुढची स्टेप काय करायची आहे बघा, आपण हे जे आहे ना हे सोडवूया, कंस सोडवूया. मग कंस जर आपण सोडवला तर हे म्हणूनचे चिन्ह द्यायचे विसरायचे नाही. मग आता हे पीएम वर्ग, पीएम वर्गाच्या खाली मी पीएम वर्ग मांडतोय, बरोबर. सॉरी हा, हे पीएम नाहीये, हे पीआर आहे. हे जे आहे ना हे पीआर आहे, हे पीएम झाले चुकून माझ्याकडून, तर हे पीआर होतं, पीआर वर्ग. तर पीआर वर्गाच्या खाली पीआर वर्ग मांडलाय मी, नंतर अधिकचं चिन्ह, ते पीआर वर्ग होतं, मी पीएम मांडलं चुकून. आता बघा हा आरक्यू चा जो वर्ग आहे तर आरक्यू चा वर्ग तर मी लिहितोय, बट याच्या छेदामध्ये 4 टाकले मी, का बरं सांगा बरं? हे जे 4 आलेत ना तर हे 4 मी कुठून आणलेत, तर याचा मला रिप्लाय करायचा आहे तुम्ही. जे 4 आहे ना तर 4 मी आणलेत कुठून, 4 कसे आणलेत तर ते सांगा. बघूया किती जण रिप्लाय करतात. आकाश, वैष्णवी, प्रशांत, संकेत, गणेश, चंदा, त्यानंतर गौरव, प्रफुल, जागृती, पल्लवी, सानिका, आदेश, ओके, शिवम, संजय, प्रीती, गणेश, मानसी, मनस्वी. चला सांगा 4 कसे आणलेत सांगा बरं. 4 लक्षात आलं तुमच्या? बरं, हे महत्वाचं आहे बरं. हे आरक्यू छेदामध्ये 2 का आणले? कारण आरएम ही जी बाजू आहे तर ती पूर्ण आरक्यूच्या किती पट आहे? निमपट आहे, म्हणून त्या छेदामध्ये 2 आणले आपण. कारण आरक्यू ची किंमत जर 10 असेल तर आरएम ची किंमत किती होणार आहे? 5 होणार आहे. मग आता म्हणून याच्या छेदामध्ये 2, 2 न भागणं म्हणजे त्याचे अर्धे करणं, निमपट करणं, ठीक आहे ना. आता आपण काय करूया, या पूर्ण याला 2, या 4 न भाग देऊया, कारण छेदामध्ये 4 आणले आपण, गुणूया, 4 न गुणूया याला. जर आपण 4 न गुणलं तर कसं मिळणार बघा, हे होणार आहे 4 PM चा वर्ग, ठीक आहे, 4 PM चा वर्ग, बरोबर. याला 4 न गुणा तर हे झालं 4 PR चा वर्ग अधिक याला जर आपण 4 न गुणलं याला तर हे 4 4 कॅन्सल होणार इथले. आता हे काय झालंय मध्येच, बर ठीक आहे. आणि हे आलंय आर क्यू चा वर्ग, आर क्यू चा वर्ग. बघा ही थोडी स्टेप वरची जी आहे ना तर ती थोडी मिस झाली, याला थोडं करेक्ट करतोय मी. ओके, तर हे करेक्शन करतोय मी, तर यावर थोडं फोकस करायचं आहे आणि बस हे 2 मिनिटांमध्ये करेक्शन होऊन जाईल, नो प्रॉब्लेम. हे काही मोठं करेक्शन नाहीये. ही जी स्टेप आहे ना तर ही स्टेप थोडी करेक्ट करतोय मी या ठिकाणची, की जी आपल्या पेनमुळे थोडी बाजूला सरकली. चला बघा, हा जो आहे ना तर हा होता पीएम वर्ग, पीएम चा वर्ग आणि समोर हा होता पीआर चा वर्ग, ठीक आहे. तर हे समजलंय का बघा, मी समोर मांडतोय 4 न गुणून, म्हणजे मल्टिप्लाइंग विथ 4, 4 ने गुणून. तर हे समजलंय का नाही एकदा मला नक्की रिप्लाय करा. 4 ने गुणून तुम्हाला समजलंय का? 4 न गुणलं म्हणून हे असं आलं. आता याला म्हणू आपण क्रमांक 1. ओके, 4 न गुणलं आपण याला, 4 न गुणलंय मल्टिप्लाइंग विथ 4 आणि म्हणून हे आपलं असं आन्सर आलंय. बघा हे 1 नंबरचं आलंय. आता 2 नंबर कसं येणार आहे तर ते बघा. 2 नंबर मध्ये सांगा, यामध्ये परत एक काटकोन त्रिकोण आहे की ज्यामध्ये आपण पायथागोरस थेरम यूज करणार आहे. पायथागोरस थेरम मीन्स आपण पीटी चा यूज या ठिकाणी करणार आहे, पायथागोरस प्रमेयाचा यूज करणार आहे. तर जो मोठा त्रिकोण आहे काटकोन त्रिकोण, तर तो आता यावेळेस आपण घेऊया. मोठ्या त्रिकोणाचं नाव सांगा आकृती पाहून, बघूया किती जण रिप्लाय करतायत. मोठ्या त्रिकोणाचं नाव समीक्षा, प्राची, श्रद्धा, अशोक, रितेश, शिवानी, कोण होता अजून, अवंती, ओके अवंती, विधी, भूमी, चला सांगा, योगेश, निशा, मनस्वी, शंभूराजे सांगा, मोठा जो काटकोन त्रिकोण आहे तर तो नेमका कोणता? तर त्याचं नाव लिहायचं आहे आपल्याला. त्रिकोण जसं आपण यामध्ये लिहिलं ना लहान या त्रिकोणामध्ये, तसा आता मोठा काटकोन त्रिकोण कोणता रे? मोठा काटकोन त्रिकोण कोणता? कोणता? PRQ. Okay, मोठा काटकोन त्रिकोण मीन्स जो बिगेस्ट राईट अँगल ट्रायंगल आहे, तर तो आता आपण घेऊया सध्या. चला, मोठा काटकोन त्रिकोण घेतोय मी. आता मोठा काटकोन त्रिकोण जर आपण घेतला आणि त्याचं जर आपण नाव लिहिलं तर लगेच तुम्हाला लक्षात येईल की PRQ, त्रिकोण PRQ मध्ये. ठीक आहे, मग आता हे घेऊया आपण त्रिकोण PRQ मध्ये, त्रिकोण PRQ मध्ये, त्रिकोण PRQ मध्ये काय वापरायचंय परत? पायथागोरसचा प्रमेय. तर ते आपण एक वाक्य नंतर लिहून टाकू फायनल, बट पायथागोरसचा थेरम आपण यूज करू आणि लगेच हे एक वाक्य मांडू. आता पायथागोरसच्या थेरमची स्टेप कशी येणार आहे बघा, सांगा मला, रिप्लाय करा बरं फास्ट. पायथागोरस थेरम कसा येणार यामध्ये? हो, बरोबर सांगताय तुम्ही, त्रिकोणाचं नाव बरोबर सांगितलंय. आता पायथागोरस प्रमेय सांगा या त्रिकोणामध्ये, मोठ्या काटकोन त्रिकोणामध्ये. बघा, आपण अगोदर लहान या त्रिकोणात पायथागोरसचा प्रमेय वापरलं आणि हे असं सॉल्व्ह करत घेतलं याला, आहे ना, 4 न गुणलं आणि याला 1 नंबर नाव दिलं आपण. आता मोठ्या काटकोन त्रिकोणामध्ये आपण पायथागोरस थेरम यूज करणार आहे. तर बघा किती जण सांगतायत मला पाहू द्या बरं एकदा. कोण होतं हे? ईशा, अभय, कृपा, पूजा, चैताली, सिद्धिका, भूमी, रमेश. चला सांगा, मोठ्या काटकोन त्रिकोणामध्ये कर्णवर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, हे तुम्हाला माहिती आहे. The square of sides that forming right angle, हे तुम्हाला माहिती आहे. तर आता यात मला सांगायचंय तुम्ही काय करू सांगा, कोणता आहे कर्ण, कोणता होता त्याचा तुम्ही बघू शकता, कर्ण कोणता आहे? PQ आहे. मग आपण करूया PQ चा स्क्वेअर, PQ चा वर्ग, कर्णाचा वर्ग. ओके, आता राहिलेल्या ज्या दोन बाजू आहे तर त्या परत पहा, राहिलेल्या दोन बाजू कोणत्या आहे? तर PR आहे आणि सोबत कोणती आहे? RQ आहे. बघू शकता तुम्ही पण PR आणि RQ. मग हे मांडतोय मी PR चा वर्ग अधिक कोणती बाजू, तर RQ चा वर्ग, RQ चा वर्ग, आणि याला तुम्हाला म्हणायचंय क्रमांक 2. ठीक आहे, इथपर्यंत समजलंय का बघा? हो, बरोबर सांगताय तुम्ही. सतीश आहे, त्यानंतर विधी, गणेश, जागृती, परत परत नावं येत आहेत, पण जे नावं पूजा, मनस्वी, सिद्धिका, विजय, बोर्ड पर्यंत आपण हे असंच घेणार आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. चला आता हे दोन काटकोन त्रिकोण होते, दोन्हीमध्ये आपण पायथागोरसचा थेरम यूज केला. आता काय करायचंय बघा आपल्याला, आपण काय करूया, हे जे आहे ना या 1 नंबर आणि 2 नंबर, तर यांची आपण वजाबाकी करूया, सबस्ट्रॅक्शन करूया आणि आन्सर मिळते का तर ते बघूया. 1 आणि 2 ची आपल्याला वजाबाकी करायची, सबस्ट्रॅक्शन करायचं आणि एक्झाम्पल फायनली लक्षात कसं ठेवायचं तर हे मी स्टेप तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघा आपण काय करूया, 1 आणि 2 ची वजाबाकी करूया, समीकरण 1 वजा समीकरण 2 करूया आपण. समीकरण 1 समीकरण 1 वजा समीकरण 2 करतोय आपण. इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 यांची आपण सबस्ट्रॅक्शन करतोय. बघा समीकरण 1 जे आहे ना तर ते आपल्याला सांगता येईल 4 PM चा वर्ग, मांडूया 4 PM चा वर्ग, 4 PM चा वर्ग वजा, आता यामधून आपल्याला हे वजा करायचं आहे म्हणजे डाव्या साईडमधून डावी साईड वजा करायची. 4 PM मधून PQ चा वर्ग वजा करावा लागेल, तर हे मांडलंय मी PQ चा वर्ग. बघा तुमच्या लक्षात आलंय का? बघा मी काय केलं, हे 1 नंबरचं समीकरण आहे. बघा मी जे फोकस करतोय ना ते जे तुम्हाला रेड कलर दिसतोय ना तर ते 1 नंबरचं समीकरण आहे, तर त्याची मी डावी बाजू घेतली जी आहे 4 PM चा वर्ग आणि 2 नंबरच्या समीकरणाची डावी बाजू आहे PQ चा वर्ग. यामधून हे मी वजा केलं, डावी बाजूमधून डावी बाजू वजा केली. आता मला काय करायचंय, उजव्या बाजूमधून उजवी बाजू वजा करायची. आता उजव्या बाजूमधून उजवी बाजू जर वजा करायची असेल तर पहिल्या समीकरणाची जी उजवी बाजू आहे म्हणजेच राईट हँड साईड जी आहे तर ती आहे 4 PR चा वर्ग अधिक RQ चा वर्ग मीन स्क्वेअर. ओके, नंतर वजा, आता जी आपल्याला 2 नंबरच्या समीकरणाची उजवी बाजू आहे तर ती मांडूया. 2 नंबरच्या समीकरणाची उजवी बाजू कोणती बघा, PR चा वर्ग, PR वर्ग अधिक RQ चा वर्ग. ओके, तर ही होती उजवी बाजू. आता ब्रॅकेट का केलं मी, कारण 2 टर्म आलेले आहे, मध्ये मायनस साईन आहे, तर त्यामुळे आतली साईन चेंज होणार आहे, तर त्यामुळे मी ब्रॅकेट केलं. आता पुढची स्टेप काय होणार आहे बघा, या साईडला तर हे जसेच तसं राहील, कोणता 4 PM वर्ग, 4 PM चा वर्ग वजा PQ चा वर्ग. एक्झाम्पल झाल्यानंतर हे फायनल सांगतो मी, लक्षात कसं ठेवायचं. संतोष, भाविक, ओके, जिया, ज्योती, भूमी, यश, ओके चला बघा, हो करेक्ट आहे, आकाश, ओके, साक्षी, विधी. आता बघा हे 4 PR वर्ग ॲज it is येणार आहे, 4 PR वर्ग अधिक RQ चा वर्ग सुद्धा ॲज it is येणार आहे. आता सांगा बरं यामध्ये काय चेंज होईल, या ब्रॅकेटमध्ये काय चेंज होईल सांगा तुम्ही मला, ब्रॅकेटमध्ये काय चेंज होणार? प्रफुल, वैष्णवी, ऋतुजा, मानसी, आदिनाथ, प्रशांत, शिवानी, ब्रॅकेटमध्ये काय चेंज होईल असं तुम्हाला वाटतं सांगा बरं. ही मायनस साईन आहे तर ही तर मी देऊन टाकली, पण हे काय आहे तर हे आहे PR चा वर्ग. ओके, PR चा वर्ग. आता ही जी साईन आहे ही साईन आहे प्लस, आता आपल्याला काय करायचं सांगा, प्लसचं काय होईल सांगा, मायनस होईल, कारण बाहेर मायनस साईन आहे, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन आहे, तर त्यामुळे आतली साईन बदलेल. हे बघा या साईनमुळे ही साईन चेंज झाली. ओके, मग आता ही साईन झाली मायनस आणि हे आलं काय RQ चा स्क्वेअर म्हणजे RQ चा वर्ग. ओके, चला बघा ही स्टेप लक्षात आली असेल तुमच्या. आता या स्टेपमध्ये थोडा विचार करा, थोडं फोकस करा आणि काय कॅन्सल होईल ते सांगा बरं मला. राईट हँड साईडला काहीतरी कॅन्सल होत आहे तर काय कॅन्सल करू ते सांगा मला. बघूया किती जण रिप्लाय करतायत. राईट हँड साईडला काहीतरी कॅन्सल होत आहे म्हणजे उजवी बाजू बघा, उजवी बाजू, त्या उजव्या बाजूला काहीतरी कॅन्सल होताना तुम्हाला दिसेल, तर काय कॅन्सल करू ते सांगा. तोपर्यंत मी तुमचं चार्ट रीड करतोय आणि किती जण मला सांगतायत त्याचा रिप्लाय देतायत ते सांग. बघा ही जी साईड आहे ना ही, तर या साईडमध्ये काहीतरी कॅन्सल होत आहे, तर काय कॅन्सल करायचं तर ते सांगसाल तुम्ही मला. कॅन्सल काय होणार आहे?
यस, हो, यश, संजय, श्वेता, दिव्या, आरती, सिद्धिका, ईशा, प्रफुल, रुपाली, आरती, विष्णू, यश, गणेश, भाग्यश्री, RD Bose, Shubham, Mayuri, बरोबर आहे, भाग्यश्री, सूरज. ओके, सांगा RQ correct ओळखलं तुम्ही. RQ जो आहे ना, RQ, तर हा जो पहिला RQ आहे हा प्लस आहे आणि नंतरचा RQ कसा आहे? मायनस आहे. तर त्यामुळे याचं काहीच काम नाही, याला करूया कट. ओके, हे दोन्ही कॅन्सल झाले कारण एक साईन आहे प्लस आणि दुसरी साईन आहे मायनस. आता बघा हे 4 PR वर्ग आहे आणि हा 1 PR वर्ग आहे. दोन्हींची बेरीज करायची का वजाबाकी करायची, सबट्रॅक्शन करायची का ऍडिशन करायची? तर निश्चितच आपल्याला काय करायची? सबट्रॅक्शन करायची. 4 PR वर्गमधून 1 PR वर्ग मायनस करा, किती PR वर्ग राहिला तुम्ही सुद्धा सांगू शकता, किती? 3 PR चा वर्ग. ओके, 3 PR कसे आले समजले का? 4 PR मधून 1 PR minus केला, 4 PR होते त्यातला 1 PR गेला, 3 PR राहिला. ओके, आता आपण काय करूया, हे PQ या साईडला घेऊया आणि हे 3 PR या साईडला आणूया. मग आता हे कसं होणार आहे बघा, 4 PM चा वर्ग. ओके, 4 PM चा वर्ग. आता हे 3 PR या साईडला घ्या, वजा 3 PR चा वर्ग आणि हा जो PQ होता हा PQ वजा साईन आहे, तर त्यामुळे या साईडला गेल्यानंतर तो प्लस झाला, म्हणजे हा झाला PQ चा वर्ग. आणि हेच आपलं फायनल होतं का साध्य, तर ते बघा, हे पाहे PQ चा वर्ग एका साईडला पाहिजे, आला PQ चा वर्ग एका साईडला बघू शकता तुम्ही. नंतर 4 PM वर्ग आणि वजा 3 PR वर्ग, बघा 4 PM वर्ग वजा 3 PR चा वर्ग, हे सिद्ध झालं, हे आपण प्रूफ केलं. आपल्याला जे टू प्रूव्ह होतं तर हे प्रूफ आपलं संपलं. ओके, फक्त याला व्यवस्थित मांडा आता. म्हणून आपण हे जे आहे ना PQ वर्ग तर तो अगोदर मांडूया, PQ चा वर्ग बरोबर, आणि हे नंतर मांडूया 4 PM चा वर्ग वजा 3 PR चा वर्ग, आणि हे सिद्ध झाले असं एक वाक्य तुम्हाला मांडायचं आहे. ओके, तर हे एक्झाम्पल आता लक्षात कसं ठेवायचं ना, तर ते डायग्राम वरून मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्हाला कोणतीच अडचण नाही राहणार. डायग्राम वरून मी तुम्हाला सांगतोय, कारण 3 ते 4 मार्कासाठी बोर्ड एक्झाम मध्ये हे एक्झाम्पल विचारले जाऊ शकतं. तर त्यामुळे डायग्राम मधून आपल्याला हे कसं एक्सप्लेन करता येईल, कसं लक्षात ठेवता येईल, पूर्ण स्क्रिप्ट डोक्यात जर असली तर एक्झाम्पल खूप सोपं आहे. ओके, चला सांगायचं का नाही एकदा मला नक्की रिप्लाय करा, कारण जर वेळ जर भरपूर झाला असेल तर आपण आज या ठिकाणी थांबूया. आणि सोबतच तुम्ही काय करताय की लाईव्हला तर हजर राहता, पण आपल्या जिजाऊ स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे एडिटेड व्हिडिओ आहेत बाकीचे, तर किमान दररोजचा एक व्हिडिओ बघा आणि तो शेअर करा, तर त्यामुळे आपलं लाईव्ह हे सुरू राहील. मग नाहीतर मग विनाकारण आपण लाईव्ह घेत राहू, ते मागचे व्हिडिओ पडून राहतील, तर असं करू नका. ते लाईव्हचे व्हिडिओ तर बघाच, पण बाकीचे पण व्हिडिओ बघा. तर एकदा मला सांगा, हो सर खरंच खूप छान समजलं. ओके, तर या डायग्रामवरून हे एक्झाम्पल लक्षात कसं ठेवायचं, तर हे एक थोडक्यात सांगायचं का नाही सांगायचं का तुमच्या लक्षात आलं डायग्रामवरून, म्हणजे तुम्हाला बाकी काहीच नाही करायचं काम, फक्त जर आकृती दिसली की एक्झाम्पल हे लक्षात कसं राहील तर ते सांगतोय मी तुम्हाला.
सांगायचं आहे ना? हो, hence proved. Okay, understand. Okay, चला आता हे डायग्राम वरून लक्षात कसं ठेवायचं ते सांगतोय. सर्वात अगोदर तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन त्रिकोण लक्षात ठेवायचे तुम्हाला आणि त्यापैकी जो लहान त्रिकोण आहे तर तो अगोदर घ्यायचा आहे. चला रिप्लाय करा मला, लहान त्रिकोण कोणता यातला? सर्वात अगोदर लहान त्रिकोण तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे या डायग्राम मध्ये. मग यातला लहान जो त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रायंगल लहाना, तर त्यापासून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि त्यापासूनच आपल्याला ही जी स्क्रिप्ट आहे या पूर्ण एक्झाम्पलची तर ती लक्षात येते. लहान त्रिकोणापासून स्टार्ट करूया. चला सांगा लहान त्रिकोण. ओके, लहान त्रिकोण सांगा कोणता आहे लहान त्रिकोण? तर त्रिकोण आहे कोणता? त्रिकोण कोणता? PRM. Okay, तर या PRM मध्ये तुम्हाला पायथागोरसचा थेरम यूज करायचं आणि दोन वेळेस पायथागोरसचा थेरम तुम्ही यूज करणार आहे, म्हणजे पायथागोरसचा जे प्रमेय आहे तर तो दोन वेळेस तुम्हाला वापरात आणायचा आहे. बघा यामध्ये कर्ण कोणता या आकृतीचा? तर 90 अंशासमोरची बाजू म्हणजे कर्ण असते. ओके, मग कर्ण कोणता आहे? PM आहे. मग याला तुम्हाला म्हणायचं आहे PM चा वर्ग. ओके, PM चा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे PR चा वर्ग आणि RM चा वर्ग. मग याला म्हणायचं आहे PR चा वर्ग अधिक RM चा वर्ग. आता तुम्हाला जे काय ऑपरेशन करायचंय तर ते फक्त RM वर करायचंय. हे काय मध्ये मध्ये यायला लागलं, तसे असतात बरेच जण मध्ये मध्ये करणारे की जे विनाकारण क्लासला डिस्टर्ब सुद्धा करतात. बघा तुम्हाला आता जे काय समजा ऑपरेशन करायचंय असं तर ते फक्त RM चं करायचं. ओके, आता RM चं नेमकं कसं करायचं बघा. RM, तर RM ही बाजू निमपट आहे, हाफ आहे. कशाच्या हाफ आहे सांगू शकता तुम्ही, लक्ष द्या, सांगू शकता. RM ही जी बाजू आहे तर ती निमपट आहे, हाफ आहे, कशाच्या? तर पूर्ण RQ च्या. तर त्यामुळे फक्त तुम्हाला याच्या खाली मांडायचं RQ आणि छेदामध्ये काय टाकायचे त्याच्या 2 आणि या कंसाला काय करायचा वर्ग. आता RQ चा वर्ग होतो आणि 2चा सुद्धा काय होतो वर्ग, आणि याला 4 न गुणायचं सरळ सरळ. हे झालं तुमचं पहिली स्क्रिप्ट पहिल्या काटकोन त्रिकोणामध्ये. ठीक आहे ना, पायथागोरस प्रमेय वापरायचं आणि RM ला तुम्हाला ऑपरेट करायचं. ठीक आहे, RM ला. ओके, तर हे पहिलं तुमच्या लक्षात घ्या. RM म्हणजे या पूर्ण RQ च्या किती पट करायचं तुम्हाला, निमपट. आणि हे कसं तयार होतं मग, तर हे तर 4 PM चा वर्ग पक्षांतर केल्यानंतर तुम्ही नंतर व्हिडिओ जर मागं बघितला तर हे तुमच्या सगळं लक्षात येईल आता. ओके, आणि हे तर RQ चा वर्ग. ठीक आहे, RQ चा वर्ग नंतर कॅन्सल होत असतो यातला. आता हे तुमचं झालं नंबर 1चं. आता दुसरा काटकोन त्रिकोण जो आहे तर तो मोठा घ्यायचा आहे तुम्हाला, मोठा. मग मोठ्या काटकोन त्रिकोणामध्ये हा जो आहे ना हा, तर हा काय झाला, कर्ण झाला. PQ चा वर्ग बरोबर काय करायचंय तुम्हाला, PR चा वर्ग अधिक RQ चा वर्ग. याला तुम्हाला म्हणायचं आहे क्रमांक 2 आणि या दोघांची तुम्हाला काय करायची वजाबाकी, पहिल्याची आणि दुसऱ्याची वजाबाकी करा. म्हणजे दोन्ही त्रिकोणामध्ये, काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा थेरम यूज करा आणि त्या दोन्ही इक्वेशनची वजाबाकी करा, लगेच तुम्हाला आन्सर मिळून जाईल. चला आजचा एक्झाम्पल समजलाय का मला नक्की सांगा एकदा. एक्झाम्पल तुमच्या लक्षात आलंय का सांगा, म्हणजे आपण थांबूया आणि उद्या आपल्याला नेक्स्ट पार्ट स्टार्ट करायचा आहे. ओके, समजलाय का सांगा एकदा, नक्की सांगा. भूमी टेक्निकल कोण आहे, टेक्निकल दोस्त आहे का रे?
मलाच नाही माहिती कोण टेक्निकल होतं पण ऋषिकेश, ओके, आदित्य, आदिती, ओमकार, चंदा, सुरेश, निकिता, यश, ओके, कोण होता अजून, बंडोपंत, ओके. हो समजलंय ना तुम्हाला, समजलंय का सांगा. दोन्ही काटकोन त्रिकोणामध्ये ज्यावेळेस तुम्ही पायथागोरसचा थेरम यूज करणार आहे, तर आता हे थोडं तुमच्या नजरेपासून मी थोडं दूर करतोय आणि मला माझ्या क्वेश्चनचे आन्सर द्या. थोडं नजरेपासून याला तुमच्या दूर करतोय मी. बघा ते एक्झाम्पल तर मी दूर केलंय. यामध्ये तुम्हाला जे ऑपरेट करायचं म्हणजे ज्यावर तुम्हाला ऑपरेशन करायचं पहिल्या इक्वेशनसाठी, तर कशावर करायचं सांगा बरं? PR वर, RM वर का MQ वर का पूर्ण RQ वर का PM वर? जे तुम्हाला मध्ये सोडवायचं ना इक्वेशन 1 मध्ये, तर ते कशा काय सोडवायचं? RM ला सॉल्व्ह करायचं तुम्हाला, PR ला सॉल्व्ह करायचं, MQ ला करायचं का PQ ला करायचं? फास्ट मध्ये रिप्लाय द्या बरं. चांगल्या प्रकारे समजलं हो. काय नेमकं सॉल्व्ह काय करायचं? RM solve करायचा, MQ solve करायचा का PR solve करायचा? फर्स्ट एक्झाम्पल, फर्स्ट इक्वेशन साठी. चला बघा, बघूया किती जण सांगतायत. आणि क्लासला दररोज हजर राहत चला आणि एडिटेड व्हिडिओ सुद्धा बघत चला, कारण एडिटेड व्हिडिओ आपण कुठतरी मिस करतोय. आणि सोबतच झालेल्या लाईव्ह क्लासचे व्हिडिओ सुद्धा बघा. शेअरिंग वाढवा थोडी शेअरिंग, कारण शेअरिंग वाढवणं खूप गरजेचं आहे. समजलं हो, बरोबर आहे. PR operate केला होता का आपण? PR, RM, okay, RM केला होता. RM, तर RM हा कोणत्या बाजूच्या निमपट येते सांगा बरं. RM हा कशाच्या निमपट घेतला आपण? छेदामध्ये 2 टाकले आपण, RMच्या छेदामध्ये 2 टाकले आपण, तर RMच्या ऐवजी एक बाजू घेतली आपण आणि त्याच्या छेदामध्ये 2 टाकले. तर बघूया काय सांगताय तुम्ही. हो ओके बरोबर. RQ, RQच्या छेदामध्ये काय टाकलं आपण? 2, कारण पूर्ण RQच्या निमपट केलं आपण म्हणजे RM तयार झाली. तुमच्या लक्षात आलंय का दोघांच्या सांगा, आलं का लक्षात? ओके चला थांबूया मग आज आपण, आणि उद्या परत भेटूया याच वेळेला संध्याकाळी 7 वाजता. आणि आपलं जे टेलिग्राम ग्रुप आहे तर त्याला जर तुम्ही जॉईन नसाल आतापर्यंत तर नक्की जॉईन व्हा. आणि मी एक आता व्हिडिओ शेअर करतो टेलिग्राम ग्रुपवर, तर तो पूर्ण बघा आणि पूर्ण बघून झाल्याच्या नंतर ती चॅटची विंडो ओपन होईल. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्या व्हिडिओच्या खाली सुद्धा तुमच्या कमेंट आवश्यक आहे, तर त्यामुळे त्या कमेंट करा, म्हणजे मला.